एकदम बारीक आहे. दाखव ना मग. काय काढते तिथं? छोटे छोटे फुलं का? एकदम जास्त बारीक झाली का ती? दाखव हे.
हे इथं गिचीव पिचीव झालं.
आणि इकडे खाली बारीक झालंय, त्याच्यामुळे ते रंगलेलं नाही ते. हम्म. आणि काय काढते असं? जसं फुलं का? गुलाबाचे फुलं आहे का काय ते?
गुलाबाचं.
गुलाबाचे फुलं आहे का? हम्म. जा ना तू, तुझं तुझं जेवण करणार बेटा. मस्त काढते. अच्छा. हर महादेव म्हणतो. काय मीनाताई, हर हर महादेव. जय श्री गणेशाय नमः. श्री रजनी समर्थ की जय.
गाडी चालवत जाऊ तर त्यांचा श्वास.
आमचे सगळे केस उडताय. याची रुमाल केस जास्त उडताय का ग? आपल्या दोघांचे जास्त उडताय. आपण जिपरे होऊन गेलो. तिथं जाऊन केस घालायला लागते आपल्याला. आणि ऊन पडलेलं आहे बघा. बेटा फुगा काढ.
तुम्ही गेले होते ना?
गाड्या बघा.
मी तुमची पुतणी, हा पुतणीची मुलगी बोलले होते मला.
कुठे?
घुमावल. तुमचं गाव घुमावल आहे?
आमचं हम्म, म्हणा कुई गे.
रूप जवानी तुझी नजर विचारी, हृदयात ज्याच्या त्याच्या बाण मारी. नखऱ्याची त्वरा तुझी जवानी आली, तुझी फिदा हळूहळू गेले सारे जीवन वाया.
कौलदार चालत.
अरे रांगात गाते नाच नाव असं अंगठ मोड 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 असं चिंग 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 चिंग. मीनाताई नाच असा हात कर नाचावं. गावाचं लग्न बघा. हा हा काय माहिती बाई काय काय इकडचे नाव आणि इकडचे गाव. हे आता आमच्या नवरीशी फोटो. ए नवरी बाई इकडे ना ग, चल हळू ये. मग बरं दूर बी गेले पण छान आहे ना.
बाहेर बाहेर जाते का की बस इथेच?
हा बर. आमच्या अनुताईचं घर,
नवरीबाईचं.
नवरीबाईचं.
आणि इथं सुरेखा मॅडम पाणी पित आहे.
हा पाणी कोरडी झाली का ग पोरगीच्या घरी येऊन? हा पाणी नाही प्यायचं पहिले, पहिल्या बाया पाणी नाही प्यायचं. मग माझ्या अनुचं घर बघायला आम्हाला तेवढीच आठवण राहील. मग
आता अनुच्या सासू.
अनुचाच घर आहे ना मग. हा अनुचा गोठा बघ किती मोठा आहे बाई. हा हम्म गोठा देख कितला मोठा आहे, पूर्ण मोकळ, कितला आवरण पडी व माहिती नाही.
बहुत सुंदर.
हा पूर्ण आहे ना तिथपर्यंत.
हो.
मस्त आहे.
हा हा इकडनं उरकलं. चला चला चला, मस्त आहे, एकदम भारी. आता बांधलेलं आहे ना हो त्यांनी. एक दोन दोन तीन वर्ष. हा, दीड एक होते ते दादा सांग. आणि नवरी नवरदेवची आई कोणती?
त्या तिकडं
हम्म. हा का हा का?
समोर बसलेले आहेत. कुठे गेल्या गेल्या या बघ या.
आता आम्ही बसतोय जेवायला आणि मस्त पंगत बसलेली आहे सर्वीकडे.
तिकडे.
सर्वीकडे मस्त पंगत बसलेली आहे. बरोबर आहे ना?
ये ये मग ते नाही ते ओम पे काय ते नाही नाही ओ नाही ते
हा?
कोठ्या म्हणतात त्यांना आता.
मराठी बोलायचं.
She is my friend.
हा, येस. अनुचं लग्न, अनुचं लग्न. गोड पदार्थ कदाच पडणार तो.
विचार कृष्ण नवरा बाबा उमरे रुखमा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम पृथ्वीयो शुभं भवतु शुभलग्न सावधान. आरतीचं ताट घ्या आणि लग्न घटी समीपनवरा घेऊनिया वागरा त्रयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरापटा ते धरा दृष्टा दृष्ट वधुवरान करणे दोघे करा विभुवी वाजंत्रे बहुकल्पनान करणे कुर्यात् सदा मंगलम पृथ्वीयो शुभं भवतु शुभलग्न सावधान. हेरंब गणेश चिंतन, ग्रामदेवता चिंतन, लक्ष्मीनारायण चिंतन, स्थानदेवता चिंतन, श्री शिवाय नमस्तुभ्यं वधूर्यो शुभं भवतु सावधान. असतिगिरे स्वंशात गजलम सिंधुबाद्रे स्वर्गवृषा कालेकणे भद्रमोरिवे लिंगने निग्रहेतवां शारदा सर्वगानं सदविदुज्ञानामेशवारन्दयान्ति वासंत्रे सावचित्त वधूर्यो शुभं भवतु सावधान. मुलीच्या हातात हार द्या.
लय हसवा येते बा.
तदेव लग्नं सुदिनं तदेव
नाही वा, कोणती तरी मिठाई आहे ती.
चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी.
आ, एकदम बारीक आहे.
सागर लेट येतो आणि पुढे जातो का?
तिचं लग्न लावून आम्ही लगेच निघालोय. अडीच वाजता का? अडीच वाजले हा? अडीच वाजले आता. रिटर्न झालो परत. आणि कसं दिशी राहिलं, पडी गए पडी गए, पडून गेलं माझं काम.
तर घरी येऊन गेली मी आणि घरी आली मी साडेसात वाजता आणि आता सव्वा आठ होत आहे. घरी आली, फ्रेश झाली थोडीशी, पाच मिनटंच बसली, जास्त बसली नाही मी, पाचच मिनटं बसली आणि लगेच स्वयंपाक करायला घेतलं. यांनी मटण आणून ठेवलेलं होतं, मटणाचा स्वयंपाक झालेला आहे. भाजी टाकते मी आता, फोडणी वगैरे दिली गेलेली आहे, मटणसुद्धा टाकलं गेलेलं आहे. दोन भाकरी बनवल्या, भात बनवला, मसाला केला होता मी आणि काहीच पूर्ण तयारी केलेली नव्हती आणि मी पूर्ण तयारी आल्या आल्या पटापट केली. फक्त मी अर्धा पाऊण तासात मी स्वयंपाक केलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा इकडे फक्त आता किचन ओटा आवरायचा आहे, भांडेसुद्धा घासून घेतलेले. किचन ओटा म्हटलं कुकर लावते आणि मग मी भांडे घासायला घेते. गॅसवरती ना पूर्ण हे बघा तेल गटू तेल उडून गेलेलं आहे, तर मला हे पूर्ण क्लीन करावं लागेल आणि तेव्हा मला झोप लागेल, नाहीतर मग मी किचन ओटा क्लीन केल्याशिवाय मी ना अजिबात म्हणजे ना बाहेरसुद्धा जात नाही. आता लगे लग मी किचन ओटा कुकर लावला म्हणजे लगे पूर्ण किचन ओटा क्लीन करून घेणार आहे. इकडे लावला आहे मी भात, इकडे मटणाची भाजी, हे बघा भाजी होते म्हणजे तेल सुटायचं बाकी तिला आता चालूच टाकली मी भाजी आणि तशीच मसाल्यामध्ये होऊ देते मी आता. आणि भाकरी बनवल्या, भाकरी मी तिकडे घेऊन गेलेली आहे. मी बनवल्या आहे दोन भाकरी.
बहना ने भाई की कलाई में प्यार बांधा है.
आणि आता किचन ओटा पहिले क्लीन करून घेते पूर्ण. आणि हे बघा, आणि किचन ओटा क्लीन करायला मला म्हणजे अजिबात वेळ लागत नाही. किचन ओटा माझा पहिलेच क्लीन राहतो, फक्त कपडा मारायचा आहे मला. आता पूर्ण क्लीन केलेला होता मी किचन ओटा, तर लावला मी आता आणि बसली मी निवांत. मी जे टोंगल काढून ठेवले होते ना, तर आज माझं आहे ना टोंगल हरवता हरवता राहून गेलं, तर तुम्हाला दाखवते मी. त्याची ना फिरकीच निघून गेली, जे कानातले घातले होते ना मी, त्याची फिरकी निघून साईडला पडली आणि हे असंच राहून गेलेलं होतं कानात. आणि त्याच्यासोबत आहे ना वेल पण होते, हे बघा हे वेल पण होते, हे दोघी राहिले आणि फिरकी निघून गेलेली. जर लग्नात जर पडलं असतं ना तर मला सापडलं नसतं. ते गाडीत माझं लक्ष गेलं तर हे ना वेल असा हालत होता, मी म्हटलं काय हालते बुवा असं, तर बघायला गेली तर फिरकी निघून गेलेली होती आणि हे लटकतच होतं. तर मी तिथंच काढून ठेवलेले होतं सर्व कानातले वगैरे, सर्व माळ वगैरे सर्व काढून ठेवलं होतं. आणि आता मी व्यवस्थित ठेवून देते ते. फिरकी आणायला जावं लागेल मला सोनाराकडे, तर ती नंतर आणीन आता जेव्हा वेळ भेटला तेव्हा.
एक तोळा गेलं असतं माझं. आणि आज सोन्याची किंमत काय आहे खूप, तर खूप कसं तरी वाटत होतं मला कोपर्यंत. तर मी आजचा व्हिडिओ ना छोटाच बनवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण की ना मला जेवायला बसायचं आहे. जेवण करून हे सकाळी लवकर जाणार आहे, त्यांना जायचं आहे गावाला, तर मग लवकर झोपणार आम्ही. आता पटापट जेवणं करतो आणि बस तेवढेच भांडे राहतील तेवढं आवरून घेते आणि निवांत झोपते थोडीशी रिलॅक्स. कारण की ना आम्ही फक्त तिथं दोन तास राहिलो, चार तास तर आम्हाला इकडनं जाताना आणि चार तास तिकडनं येताना असे आठ तास लागले आम्हाला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.